नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग Kitchenमध्ये. आज आपण कुरमुऱ्याचा भडंग बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण कुरमुरे असे भडंगवाले मिळतात ते घ्यायचे आहेत आणि असे घेताना असे कुरकुरीत बघून घ्यायचे आहेत, हे बघा. आणि इथे मी त्याच्यासाठी घरातील लाल मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घरगुती. इथे ही जिरे पावडर, ही धने पावडर, हळद, मोहरी, ही मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला बारीक करून साखर पण घेऊ शकता. ही दोन चमचे घ्यायचे आहे, बाकीचं मी तुम्हाला सांगते. मीठ चवीप्रमाणे घ्यायचं आहे, थोडंसंच घ्यायचं आहे कारण कुरमुऱ्यात मीठ असतं थोडं. इथे मी कडीपत्ता घेतला आहे थोडा, शेंगदाणे भाजलेले आणि लसूण घेतलेला आहे, सात आठ पाकळ्या ठेचून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी करणार आहोत. इथे मी एक मोठा चमचा तेल घालून घेते कढईत. गॅसवर गरम करायला कढई ठेवलेली आहे. एवढं तेल लागेल फोडणीसाठी. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. हे आपले दोनशे ग्राम कुरमुरे आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे शेंगदाणे आपल्याला पाहिजे तेवढे घ्यायचे आहेत, आम्हाला जास्त आवडत नाहीत म्हणून मी थोडेसेच घेतलेले आहेत. आणि इथे मी लाल तिखट दोन चमचे घेतलेले आहे, ते ह्याच्यातच टाकून घ्यायचं आहे आपल्याला शेंगदाण्यावर. मीठ पण ह्याच्यातच टाकून घ्यायचं आहे. हळद पण आपल्याला एक चमचा ह्याच्यातच टाकून घ्यायची आहे. धने पावडर पण आपल्याला थोडीशी एक चमचा ह्याच्यातच टाकून घ्यायची आहे आणि जिरे पावडर एक चमचा ह्याच्यातच घालून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी मी इथे मोहरी घालते. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण कडीपत्ता टाकणार आहोत. नंतर हे लसूण टाकणार आहोत आपण. लसूण मी ठेचून घेतलाय आणि हे चांगलं हलवायचं आहे, म्हणजे लसूण व्यवस्थित भाजायचा आहे, कच्चा राहायला राहता कामा नये. आता आपला लसूण चांगला भाजलेला आहे बघा, थोडासा लालसर झाला म्हणजे तो व्यवस्थित भाजतो, कच्चा राहत नाही, नाहीतर भडंग मऊ होऊ शकतो कच्चा राहिला तर. आणि आता आपण हे सगळं घालून घेऊया मसाले. हे घातल्यावर जास्त वेळ गॅस चालू नाही ठेवायचा, बंद करायचा आहे लगेच. मी गॅस बंद केलेला आहे कारण मसाले करपतात लगेच. आणि आता आपण हे मिश्रण ह्या कुरमुऱ्यामध्ये ओतून घेणार आहोत.
आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हा पण मसाला व्यवस्थित घ्यायचा आहे ह्याच्यातून काढून. हे आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. बंद कर, बंद कर. आता गॅसवर ठेवून आपण थोडं हलवून घेणार आहोत. थोडंसं गरम करून घेणार आहोत कुरकुरीत राहण्यासाठी. हे बघा, छान हलवून घेतलंय आता आपण. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता सगळं झाल्यावर लास्टला ही पिठी साखर आपण घालायची आहे ह्याच्यात आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला हा भडंग रेडी आहे खाण्यासाठी तयार. आपण ह्याच्यात काढून घेऊया. मस्त मार्केटसारखा बघा भडंग, किती भडंग तयार झाला बघा. मधल्या वेळेत खाण्यासाठी हा आपला भडंग अतिशय छान पदार्थ आहे. मुलांना वेफर्स वगैरे देण्यापेक्षा हे तुम्ही देऊ शकता आणि ह्याची भेळ पण बनवू शकता तुम्ही, कांदा, टोमॅटो, फरसाण वगैरे घालून, तिखट गोड पाणी घालून. आणि ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा.